नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याचे थालीपीठ करून दाखवणार आहे. कमी तेलकट आणि अतिशय सोपे असे थालीपीठ कसे बनवायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याचे थालीपीठ करण्यासाठी मी इथे दोन उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहे आणि एक वाटी भिजवलेला साबुदाणा त्यामध्ये घातलेला आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरची कापून घेण्याऐवजी बारीक वाटून किंवा कुटूनसुद्धा घेऊ शकता. आणि आता यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया आणि आता चवीनुसार मीठ घालूया. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाच्या गोळ्याप्रमाणे याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता, थोडं थोडं पाणी घालून मी पिठाच्या गोळ्याप्रमाणे साबुदाण्याचे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. आता याचा एक छोटासा गोळा घेऊया, तो हातावर असा गोल करून घेऊया. गरज वाटल्यास थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे, म्हणजे तो हाताला चिकटणार नाही. आणि असा हाताने चपटा करून घ्यायचा आहे आणि त्याला असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता, या पद्धतीने असं गोल करून घ्यायचं आहे. मी इथे एक नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याच्यावर एक चमचा तूप घालूया. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेलसुद्धा घालू शकता. आणि आता हे व्यवस्थित तव्यावर पसरवून घेऊया. आणि आता याच्यावर हा साबुदाण्याच्या पिठाचा गोळा अशा पद्धतीने हाताने थापून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि व्यवस्थित जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करून थापून घ्यायचं आहे. आणि अगदी पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्हाला हाताला चटका लागायची भीती वाटत असेल तर तुम्ही पोळपाटावर ओला कपडा ठेवून थालीपीठ थापून नंतर ते तव्यावर टाकू शकता. आणि बघू शकता, जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करून हे चार पाच मिनिटे खालच्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजूने आता मी थोडंसं तूप सोडून घेतलेलं आहे. छान मंद गॅसवर चार पाच मिनिटे भाजून घ्यायचं आहे आणि चार पाच मिनिटानंतर थोडंसं सुकतं तर अशा पद्धतीने उलटवून घ्यायचं आहे. खालची बाजू छान खरपूस भाजलेली आहे. आता उलथ्याने असं दाबून दाबून खालची बाजूसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आता परत एकदा चार पाच मिनिटे खालची बाजू मंद गॅसवर चांगली भाजून घ्यायची आहे. आणि बघू शकता, खालची बाजूसुद्धा छान खमंग आणि खरपूस झालेली आहे. तुम्हाला अगदी कडक आणि खरपूस भाजलेलं हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं लाल करून घेऊ शकता. आता मी हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने मी बाकीची सर्व थालीपीठ करून घेणार आहे.
आणि ही उपवासाची थालीपीठ गरम गरमच छान लागतात, त्यामुळे खा अगदी खायच्या वेळी करायचे आहेत, कारण ती गार झाल्यानंतर वातड आणि चिवट होतात, त्यामुळे गरम गरम थालीपीठच करायचं आहे. अगदी कमी तेलकट आणि गरमागरम अशी खरपूस भाजलेली उपवासाची साबुदाण्याची थालीपीठ तयार झालेली आहेत. आणि त्यासोबत खाण्यासाठी मी इथे खजूर आणि वेपर्स आणि दही ठेवलेलं आहे. अगदी मोजक्या साहित्यात आणि अगदी कमी तेलकट अशी उपवासाची थालीपीठं तयार झालेली आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने थालीपीठं नक्कीच करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.